नमस्कार, Maya's Cloud Kitchen मध्ये आज आपण वरून कुरकुरीत आतून जाळीदार मऊ लुसलुशीत असा उडीद वडा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूया. आता इथं मी उडीद वडा बनवण्यासाठी 2 वाटी डाळ घेतलेली आहे. ती छान 2 ते 3 वेळा धुवून घेतलेली आहे स्वच्छ. आता यामध्ये पाणी घालून याला मी 4 ते 5 तासासाठी भिजत ठेवणार आहे.
आता इथं आपली डाळ भिजत घालून एक 4 ते 5 तास झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय आपली डाळ छान भिजलेली आहे. आता आपण डाळ मिक्सरला छान बारीक करून घेणार आहे. या पद्धतीने बघा मी मिक्सरला डाळ वाटून घेतलेली आहे छान. तर याच पद्धतीने मी सर्व डाळ वाटून घेते मिक्सरला.
इथं आपली डाळ छान वाटून झालेली आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते आणि याला छान असं फेटून घेणार आहे.
पीठ एकदम हलकं झालं पाहिजे. एकाच ड्युरेशनमध्ये याला आपण छान हलवून घेणार आहे या पद्धतीने. आता इथं आपलं पीठ छान हलकं झालेलं आहे, बघू शकताय. आता आपण याला काय करायचं, एक छोटासा गोळा घेऊन पाण्यामध्ये घालून बघायचं. तिने बघा मी पाण्यावरती पिठाचा गोळा सोडून घेते. तुम्ही बघू शकताय आपलं पीठ तळात बसत नाहीये, चिकटतही नाहीये, ते एकदम पाण्यावरती छान असं तरंगतंय. आपलं पीठ इथं वडे बनवण्यासाठी एकदम मस्त असं तयार झालेलं आहे. आता वडे बनवून घेऊया.
इथं मी उडीद वड्यासोबत खाण्यासाठी ओल्या नारळाची चटणी बनवणार आहे. त्यासाठी 1 वाटी ओले खोबरे घेतलेले आहे, थोडीशी कोथिंबीर, पाव वाटी फुटाण्याचे डाळ घेतलेले आहे, 1 चमचा जिरे, चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा चमचा साखर घेतलेली आहे. हे सर्व वाटून आपण मिक्सरला याची छान चटणी बनवून घेणार आहे. आता इथं तुम्ही बघू शकताय आपली चटणी एकदम खाण्यासाठी तयार आहे.
आता आपण उडीद वडे तळून घेणार आहे. त्यासाठी गॅसवरती इथे एक कढई ठेवून त्यामध्ये तेल घालून घेतलेले आहे. आपले तेल छान गरम झाले. आता आपण उडीद वडे तळून घेऊया. मी इथे हातानेच उडीद वडा सोडणार आहे. थोडासा पाण्याचा हात घेऊन या पद्धतीने उडीद वडा मी सोडणार आहे. उडीद वडा सोडत असताना बरोबर मध्यभागी असे बोटाने होल पाडून घ्यायचे. उडीद वडा सोडण्यासाठी साचा पण मिळतो, पण इथं मी हातानेच उडीद वडे सोडलेले आहेत. साच्याने उडीद वडे सोडले तर ते एकसारखे येतात. या उडीद वड्याच्या बॅटरमध्ये किसलेले ओले खोबरे, हिरवी मिरचीचे काप, कोथिंबीर थोडीशी असं घातलं जातं, पण मी इथं काही घातलेलं नाहीये. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. इथं आपले सर्व वडे असे सोडून झालेले आहेत. किती सुंदर झालेत आपले वडे बघा. याला आपण दोन्ही साईडने व्यवस्थित असे सोनेरी रंगावरती छान तळून घेणार आहे. गॅस मध्यमच ठेवायचा, जास्त बारीक करायचा नाही. जास्त बारीक गॅस ठेवला तर वड्यामध्ये जास्त तेल शोषून घेतलं जातं, आपले वडे जास्त असे ऑइली होतात. इथे उडीद वड्याच्या बॅटरमध्ये मी बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर काही वापरलेलं नाहीये. अगदी सोप्या पद्धतीने बनवले ते उडीद वडे. उडीद वड्याची डाळ आपण जेव्हा वाटतो, वाटून झाल्यानंतर त्याला जेवढं आपण फेटू हाताने किंवा चमच्याच्या साहाय्याने तेवढं ते पीठ हलकं होतं आणि जेवढं पीठ आपलं हलकं होईल तेवढे उडीद वडे आपले एकदम सॉफ्ट आणि मस्त होतात. इथं आपले उडीद वडे अगदी त्याच पद्धतीने झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय.
आता इथं तुम्ही बघू शकताय आपले उडीद वडे छान असे सोनेरी रंगावरती तळून झालेले आहेत. आता या उडीद वड्याचे तेल छान निथळवून आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच पद्धतीने मी सर्व वडे तळून घेते.
इथं माझे सर्व वडे तळून तयार झालेले आहेत.
आता उडीद वडे आपण एका प्लेटमध्ये खाण्यासाठी काढून घेऊया. आता इथं आपले उडीद वडे खाण्यासाठी एकदम तयार आहेत. वरून बघू शकताय तुम्ही एकदम कुरकुरीत झालेले आहे. इथे आपण उडीद वड्यासोबत खाण्यासाठी मस्त अशी चरचरीत ओल्या खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे. या चटणीसोबत उडीद वडा एकदम मस्त लागतो. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.